सध्या तरी आपण महाराष्ट्रात येण्यात उत्सुक नाही. सध्या ‘नो महाराष्ट्र ओन्ली राष्ट्र' अशा शब्दात भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी आपल्या सध्याच्या राजकीय वाटचालीवर भाष्य केलंय. विनोद तावडे महाराष्ट्रातील राजकारणातून गेली काही वर्षे दिल्लीतील राजकारणात व्यस्त झाले आहेत. पाच राज्यातील विधानसभाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली होती. राजस्थानातील मुख्यमंत्री निश्चित करण्यासाठी त्यांना पर्यवेक्षक म्हणून पाठवण्यात आले होते. पुण्यात सोळा ते चोवीस डिसेंबर दरम्यान पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या कार्यक्रमाला विनोद तावडे यांनी भेट दिली. त्यावेळी पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. भाजपला छत्तीसगड, राजस्थान आणि मध्य प्रदेश अशा तीन राज्यातील विजयाने मोठं यश मिळालं आहे. या राज्यातील विजय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गॅरंटी लोकांना खरी वाटली आणि कार्यकर्त्यांची मेहनतीने हे शक्य झाले आहे. या राज्यातील विजय हा सर्वांचा विजय असल्याचं विनोद तावडे यांनी यावेळी म्हटलंय.
स्वाभाविक आहे, तुम्ही आता एवढी चार पाच राज्य जिंकून दिलेली आहेत बीजेपीला, त्याच्यामुळे तुमचा हक्क बनतो ना आता.
हा, काम पण दिसतं तुमचं.
मुख्य पुढचा मुख्यमंत्री मराठा असावा, सगळे निकष तुम्ही पार करता.
संधी आली तर संधी आली इच्छा पण व्यक्त केलेली आहे.
दोन हजार चोवीस ला तावडे मुख्यमंत्री पदावर दिसतील का आम्हाला?
मुळात चार पाच राज्य मी जिंकून दिली या भ्रमात मी तरी नाही. माननीय मोदीजी असतील, माननीय नड्डाजी असतील, अमितभाई आणि सगळ्यात अमितभाईंनी सांगितलं असं खालचा जो आमचा कार्यकर्ता आहे त्याने जे काम केलंय त्यातून हा विजय आहे. हा काही माझ्यासारखा कुठेतरी तिसऱ्या चौथ्या स्तरावर काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा काही विजय नाही. मला असं वाटतं की मी खूप वेळा वारंवार स्पष्ट केलेलं आहे की ओनली राष्ट्र ‘नो महाराष्ट्र, कारण मी तिथे खूप शिकतोय, चांगलं काम करतोय आणि तुम्हा सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की आपला एक मराठी माणूस या या राज्यामध्ये इतकं चांगलं काम करतोय आणि त्यामुळे अशा मराठी माणसाला पाठिंबा द्याल, समर्थन कराल आणि त्याचा आत्मविश्वास वाढवाल अशी अपेक्षा करतो.
सर, त्या भ्रमात कोण आहे मग? त्या
सर,
तावडे साहेब, मुद्दा तोच
भ्रमात कोण आहे?
आम्ही आत्मविश्वास वाढावा, कारण विरोधक म्हणतात की तावडे यांच्या विधानावर गांभीर्याने विचार करा, कारण भाजप कधीही विनोदजींना पुढे करू शकतं.
आहे.
आम्हालाही वाटतं सर तसं, तुम्हाला वाटतं?
मला वाटतं आता ज्या निवडणुकांमध्ये चेहरे आले आहेत ते फर्स्ट टायमर, दोन वेळाचे वगैरे, अशा आम्ही चार चार पाच पाच वेळाच्या आमदारांना तर काही स्कोप दिसत नाही मला. नाही, मी भ्रमात नाही आहे, प्रश्न विचारणार आहे.
मग हाय कोण मग?
सर तुम्ही ग्राउंड
मग तुम्ही विचारला, मी सांगितलं ओनली राष्ट्र ‘नो महाराष्ट्र.
मुद्दा असा आहे,
पंकजाताई महाराष्ट्रात सुद्धा तितक्याच सक्रिय आहेत आणि सहप्रभारी म्हणून मध्य प्रदेश तेवढ्याच सक्रिय आहेत, त्यामुळे स्वाभाविकपणे त्या दोन्ही ठिकाणी सक्रिय आहेत. मी माझ्यासाठी ठरवलंय की मी आता केंद्रीय स्तरावर जास्त काम करेन आणि ते मी करतोय. मला असं वाटतं की मी जर पक्षाचा काम करतो तर चार वर्ष चार टर्म नगरसेवक झालो की दोन टर्म आमदार व्हायचं, मग खासदार व्हायचं, मग मंत्री व्हायचं, असं पक्षाचं काम करायचं, ते पक्ष सांगेल ते काम करायचं,
तोच पॅटर्न महाराष्ट्रात येणार का?
हो, तो होईल का तो पॅटर्न महाराष्ट्रात येणार का?
ते मी ठरवत नाही ना.
कारण राजस्थानचे तुम्ही सीएम बदलले, एमपीचे बदलले, इतर ठिकाणचे बदलले, मग महाराष्ट्रात अं, का नाही बदल होत?
महाराष्ट्र
माझं निवडणुका तर येऊ द्या, घाई काय एवढी तुम्हाला?
म्हणजे हो.
नाही, त्या छत्तीसगडच्या साहूकडे पाहिल्यानंतर खडखडा असं वाटत नाही बुवा काँग्रेसकडे.
तर तुम्ही असंही म्हणलं की उद्धव ठाकरे आमच्या सोबत नाही म्हणून अजित पवारांना आम्ही सोबत घेतलेला आहे, पण ऑलरेडी शिवसेना तुमच्या सोबत आहे, एकनाथ शिंदे तुमच्या सोबत आहे, तरी सुद्धा अजित पवारांना सोबत घ्यावंसं का वाटतं?
नाही, मला असं वाटतं की जे अजितदादांचा एन सी पी आल्यानंतर स्थैर्य या सरकारला मिळालं आहे ते नक्कीच महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी खूप उपयोगी आहे. उद्धव ठाकरेची नाहीच आहे ना
त्यांना असं म्हणलं की उद्धव ठाकरे यायला हवेत, भविष्यात येतील असं ते
मराठा आरक्षणाच्या मराठा आरक्षणाच्या समितीवर तुम्ही स्वतः काम
भविष्यात भविष्य सर सर
म्हणजे उद्धव ठाकरेंची गरज आहे थोडक्यात रा-
केलंय.
हा, भविष्यात जर आले उद्धव ठाकरे
तुम्हाला भाजपला इथं राज्यात.
आता, अजिबात नाही, आता नाही.
नाही आता मग परत विचार नाही होणार का उद्धव ठाकरे जर परत आले तर, त्यांनी विचार केलाच तर?
आता नाहीये.
पण अशा प्रकारे एकदा गद्दारी केल्यानंतर मला नाही वाटत भारतीय जनता पार्टी असा काही विचार करेल. नाही, मला वाटतं की एकनाथ शिंदे असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांनी ओबीसी आरक्षणात धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण कसं देता येईल याचं चांगलं वर्किंग ते करतायत आणि येत्या काळात त्याचा रिझल्ट दिसेल सुद्धा.
जरांगेची मागणी योग्य वाटते का? थेट ओबीसीतनच पाहिजे हवे आणि अल्टी
अल्टिमेटम पण दिलंय.
मला वाटतं या सगळ्या गोष् सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून हे सरकार योग्य निर्णय घेईल, ज्यात सर्वांचं समाधान होईल.
सारखाच धमकी देते सरकारला.